आणि मग असं आहे की मी तुमच्यासाठी थांबलो, कृपया राजकारण आणू नका.
बूम खाली घे ना थोडं, सगळंच बंद झालं. चेहरा बी दिसेना त्यांचा.
सरकारमध्ये सुद्धा जे आहेत ना, वेगवेगळ्या घटकांचे लोक असतात आणि ते वेगवेगळ्या घटकांसाठी भांडत असतात. आता मी तर जे आहे गेली पस्तीस वर्ष भांडतोय शिवसेना सोडून. हां, त्याच्यामुळे जे आहे हे असे ज्या विषयाला बगल देण्यापेक्षा पुढे काय चाललं आहे ते पहा. मी काल सु सकाळी सुद्धा सगळ्यांना सांगितलं की बा त्यांना विचार आहे मराठा समाजाला की तुम्हाला दहा टक्के आरक्षण दिलं सेपरेट, ते तुम्हाला नको आहे का?
ओबीसी मध्ये.
नाही म्हणून सांगा. तुम्हाला ई डब्ल्यू एस दिलं नको आहे का? नाही म्हणून सांगा. तुम्ही सांगा आम्ही ओप ओपनमध्ये सुद्धा जाऊ इच्छित नाही, कशातच जाऊ शकत नाही, सोडणार का? पण हे तर उत्तर कुणी द्यायला पाहिजे? जे सुशिक्षित आहे, ज्यांना आरक्षण म्हणजे काय कळतं आहे, फायदा कशात आहे, तोटा कशात आहे, हे ज्यांना कळतं. अरे शिक्षण सम्राटसुद्धा आहेत ना, बोला ना त्यांनी. अनेक लोक, अनेक मंत्री, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, म्हणजे सगळे आहेत ना, त्यांनी सांगावं ना की आम्हाला नको मराठा आरक्षण, आमचं काढून घ्या.
ओके.
त्यांनी सांगा आम्ही ई डब्ल्यू एसमध्ये जात नाही, त्यांनी सांगा आम्ही ओपनमध्ये जात नाही, आम्हाला फक्त ओबीसीच पाहिजे. फायदा कशात होणार आहे तुमचा? एक लक्षात घ्या, शैक्षणिक आणि नोकऱ्यांसाठी आणि त्याच्यासाठी संपूर्ण आर्थिक मदत ही महाराष्ट्र सरकार देत आहे आणि तिथे सेपरेट तुमच्यासाठी आरक्षण आहे. इथे आल्याने फक्त तुम्हाला मिळणार काय आहे तर राजकीय आरक्षण. राजकीय आरक्षण अगोदरच तुमच्याकडे आहे, आपोआपच आहे. मुख्यमंत्री, मंत्री मंत्री सगळे आहे, जिल्हा परिषद सगळे आहेत. कुठेतरी जे एखादा सरपंच वगैरे होणार ते सुद्धा व्हायचं नाही. त्याच्यासाठी तुम्ही या तुमच्या मुलाबाळांचं नुकसान करणार का? जे सेपरेट तुम्हाला दिलेलं आहे शिक्षणासाठी आणि नोकऱ्यांसाठी, एका अण्णासाहेब पाटील महामंडळ आणि ह्या इतरांना सुद्धा जे आहेत, किती पैसे दिले तुम्ही या सगळ्या सारथी आणि या सगळ्यांना? जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपये दिले. आणि ह्या मागासवर्ग तीन वर्षामध्ये आणि मागास जे आमचं आहे हे आहे इतर मागासवर्गीय महामंडळ, त्याला अडीच हजार कोटी तेवीस वर्षामध्ये दिले. आता मागच्यासुद्धा मागच्या बजेटमध्ये तुम्ही सांगा बघा की पाच कोटी दिले, फक्त पाच कोटी या आमच्या महाज्योतीला, पाच कोटी म्हणजे ओबीसीच्या कामासाठी.
पण सर, मुख्यमंत्री
सरकार.
आणि प्लीज
म्हणतात की सरसकट आरक्षण नाही देत आहे.
आणि तुम्ही सारथी आणि या इतर सगळ्यांना जे आहेत ते सात आठशे कोटी रुपये दिले. मी विधानसभेत हा मुद्दा मांडला, बोललो, त्यावेळेला मी मंत्री नव्हतो तेव्हा. आणि हे सगळं जे आहे परवाच्या दिवशी जी ओबीसी कमिटी होती त्यांच्यासमोर हे मांडलं, बघा काय हिशोब आहे.
खाली माईक खाली खाली घ्या,
आणि मग बावनकुळेंनी जे आहे ते अध्यक्ष, त्यांनी सांगितलं फायनान्शियल सेक्रेटरी बोलवा, आणि त्यांनी सुद्धा कबूल केलं, हो हे बरोबर आहे, पण आम्ही बघू काय करायचं. म्हणजे हा अन्याय जो आहे सतत आमच्यावर होतो आहे. दुर्दैवाने आमच्यातले अनेक आमदार वगैरे शांत आहेत. याचं कारण आहे की आम्हाला निवडणुकीमध्ये आरक्षण नाही आहे, जे दलितांना आहे, आदिवासींना. आणि मग आम्हाला निवडून यायचं तर मराठा मतं पाहिजे आहेत, म्हणून मनात काही असलं तरी बोलत नाही. अनेक मंत्री बोलत नाही, अनेक आमदार बोलत. आता आमचं काय राहिलो काय नाही राहिलो काय, आम्ही तर जे आहे सगळं काही त्याग करण्याची तयारी ठेवली, म्हणून आम्ही बोलतो. माझं म्हणणं एवढंच आहे.
देणारे देणारे हात आहेत ना सर, देणारे हात तुमच्याच पक्षाचे आहेत, मग ते हात जरा पक भेदभाव करतात.
आणि हत्यार टाकलं तुम्ही आता तर
थोडे माईक खाली घ्यावं.
लढाई लढाईचं पुढे ओबीसीच्या आरक्षणासाठी, कारण विश्वास आहे तुमच्यावरती.
सांगतोय राव मी, ऐकतच नाहीत राव, खाली घ्या म्हणतोय थोडं.
लढणार लढणार पण लढणार म्हणजे हीच जे आहे सध्या आम्ही जे आहे प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावात आहे, प्रत्येक जिल्ह्यात आहे, आम्ही निवेदन देतो. का असं नको म्हणायला की तुम्ही सरकारकडे गेले. आम्ही सरकारला पत्र दिलं की हे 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 माझे मुद्दे आहेत. का हायकोर्टाने विचारायला नको की तुम्ही गेला होतात का सरकारकडं? आम्ही गेलो होतो सरकारकडं. का? आणि मग यातून काय होणार आहे त्या आता अनेक लोक सांगतात, माझा कुठाही मंत्र्यावर राग नाही, पक्षावर राग नाही. अनेक सांगतात की नाही ओबीसीला आम्ही धक्का लावणार नाही. अरे जिथे एका ताटामध्ये तीन भाऊ जेवत आहेत तिथे आणखी चार आणून ठेवले तर कोणाच्या वाट्याला काय येईल? आणि धक्का कसा लागणार नाही? तुम्ही आम्हाला बाहेर काढणार नाही, तुम्ही आमच्या याच्यामध्ये आणून बसवणार लोकांना, जाणारच ना सगळ्यांना.
सर, मुख्यमंत्री
मोठा मोठा समाज आहे ना तो.
अब देखिए.
हा, त्यामुळे जे आहे आम्ही हे जे आहेत आम्ही त्यांना सांगितलं. आणि शेवटी आता आम्हाला माहिती आहे की अडचण त्यांची आहे, इकडे आड तिकडे विहीर चाललेलं आहे त्यांचं. हां, पण आम्हाला खात्री आहे की या राज्यात आणि देशात अजूनही न्यायालय जे सुरक्षित आहे, न्यायदेवता आम्हाला निश्चितपणे न्याय देईल. एक एक शब्द जो आहे आम्ही त्यांच्यापुढे मांडू की याच्यातून काय काय होत आहे आणि काय काय दिलं आहे हे सुद्धा आम्ही मांडणार आहोत.
ओबीसी आंदोलन
विश्वास आहे
नेत्यांनी ओबीसीच्याच नेत्यांनी गोरगरीब ओबीसींचं वाटोळ केलं आणि मंत्रिपद भोगली असं जरांगे म्हणतायत.
मुख्यमंत्र्यांशी आपण बोलणार आहात का?
हे बा, मला त्यांना काही उत्तर द्यायचं नाही. तो मोठा माणूस आहे, मी लहान माणसांचं बोल- बोलतो, मोठ्या माणसांबद्दल.
तीनशे पन्नास उपजातीमध्ये कुणबी मराठा आहे असं देखील सांगतायत ते.
ओबीसी आंदोलन के लिए रिजर्वेशन के लिए आज एक बच्चे ने खुदकुशी की है, किस तरह से देखते हैं, क्या कहना चाहिए?
क्योंकि ये जो है, जब जी आर निकला जिसमें ऐसा लगता है और सही बात है कि पूरा मराठा समाज इस आरक्षण में बैकडोर से आ रहा है और इसके लिए हम तो लड़ रहे हैं। पर यहाँ जो हमारा जो ये भरत कराड़ जो है इस गांव में, वो एक ओबीसी का कार्यकर्ता था, हर मीटिंग में जाता था, मोर्चे में जाता, और उसका जो है वो एक विश्वास हो गया, खातरी हो गई, बस ख़त्म हो गया, अभी हम लोग हमको कुछ मिलने वाला नहीं है। गांव के लोग बोलते हैं तो चार पाँच दिन से बड़ा त्रस्त था और फिर वो जो है कल परसों जो है पूरे उनके चार बच्चे हैं छोटे छोटे, क्या उनको उसने नज़दीक लिया, प्यार किया, वह बस ऐसे ही घोषणा देते हुए बाहर निकला और जो है बाजू वाली नदी में कूद कर जो है उसने आत्महत्या कर ली.
घेतला बुमवर आणखी.
मेरा कहना यही है कि ये ओबीसी आरक्षण मिलने के लिए भी
ह्यांना चेहरा बी दिसा ना भया. खाली घ्या म्हणलं मगापासून.
हात गुम कशाला दिसायला पाहिजे थोडा दिसलाय.
कई लोगों ने बलिदान दिया, आत्म बलिदान, और अब वो हमारा जाए नहीं, कोई दूसरा नहीं लेके जाए, हमारा कम नहीं हो गई, इसलिए अभी फिर से जो है ये आत्म बलिदान करने की बात आ रही है.
त्यांचा चेहरा तरी दिसला पाहिजे का नाही? पडाल पडले.
पर हमें जो है उन्होंने उनको कहा सबको, सब कोई डरो मत, हम लड़ रहे हैं, हम लोकशाही रास्ते से सरकार के साथ सारी बातें हमने रखी हैं. जगह जगह पर जो है शांतता मोर्चे निकल रहे हैं और हम हाई कोर्ट में भी जा रहे हैं. तो मेहरबानी करें और कोई खुद आत्महत्या नहीं करें, ये मैं सबको हाथ जोड़ के जो है विनती करता
त्यांचं सांत्वन केलेलं आहे. काय तुम्ही मला सांगा, या ओबीसीच्या प्रश्नावरती आता आत्महत्या सुद्धा होऊ लागलेल्या आहे.
तुम्ही घ्या प्रॉपर.
प्रॉपर इथून कुठून इकडून ये ना.
एक एक मिनिट. ओके, आले आले
संदीप इकडून ये. संदीप इकडून ये.
आले प्रेम राहू दे.
असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीसव्या कलमामध्ये संविधानामध्ये असं स्पष्ट म्हटलं आहे की आणि तीनशे एक्केचाळीस बेचाळीस हे दलितांसाठी आरक्षण, बेचाळीस हे
अरे इकडून ये ना. थोडं माग, थोडं माग, खाली घे.
ट्रायबल आदिवासींसाठी आरक्षण. आणि त्यांनी म्हटलं होतं की ह्या ओपन कॅटेगरी सोडून एक आणखीन एक घटक आहे, तो म्हणजे ओ बी सी. तो ह्या
लिंक दिली, लिंक दिली बालाजी त्याच्यावरून घ्या.
हा
फेसबुक लाईव्ह म्हणा.
इतर मागासवर्गीय
ए बाबा, ऐकू दे ना.
हा इतर मागासवर्गीय जो आहे
थोडं थोडं फ्रेम आहे यार दोस्ता.
हा घटक फार
अरे सर, असं काय करताय? थांबा ना.
अरे कुठे फ्रेम लागल्या तुमचे हात बघा कुठे.
मोठा आहे आणि त्याला सुद्धा आरक्षण देण्याची मदत करण्याची आवश्यकता आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं लिहिलेलं आहे त्या संविधानामध्ये. चार घटक केले, एक ओपन, एक दलित, एक आदिवासी आणि एक ओबीसी.
ओबीसी.
तेव्हापासून लढा सुरू आहे. मग कालेलकर कमिशन आलं, हे कमिशन ते कमिशन, तरीसुद्धा आम्हाला आरक्षण मिळालं नाही. शेवटी मंडल आयोगाला ते सुद्धा दहा वर्ष दाबून ठेवला आणि त्याच्यानंतर व्ही पी सिंग साहेबांनी तो स्वीकारला भारत सरकारनं आणि त्याच्यानंतर जे आहे ह्या आरक्षणाच्या वाटा आमच्यासाठी सगळ्या या तुमच्या भटक्या विमुक्त सगळ्यांसाठी
हो, थोडं मोबाईल खाली घ्या.
या वाटा सगळ्या मोकळ्या झाल्या. तरीसुद्धा आमचं भांडण चालूच. शेवटी सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नाही, या समाजाला द्यायला पाहिजे आणि सत्तावीस टक्के आरक्षण दिलं. खरं म्हणजे आम्ही चोपन्न टक्के, पण दिलं आम्हाला सत्तावीस टक्के. आणि म्हटलं बाबा ते तर ते पण द्या. त्याच्यानंतर कित्येक वेळेला झालं ना सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणाचा हा मुद्दा जो आहे हा गेल्या काही वर्षामध्ये उभा राहिला आणि आयोगाच्या तर्फे आरक्षण द्यायचं आहे. त्याच्यासाठी ओबीसी जे आहे कमिशन निर्माण झालं त्र्याण्णवच्या पुढे. त्र्याण्णवच्या अगोदर सरकार करत होतं, त्र्याण्णवच्या नंतर सुप्रीम कोर्टाने सांगितलं आता आयोग आयोगाच्या मार्फत यायचं. चार आयोगाने ते नाही सांगितलं, हाय हायकोर्टाने सांगितलं की नाही, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नाही, तुम्ही सामाजिकदृष्ट्या जे आहेत मागासलेले नाहीत, कारण राजकीय सत्ता तुमच्याबरोबरच आहेत, मुख्यमंत्री तुमचे आहेत, हे सगळे साखर कारखाने, दूध कारखाने, अमुक तमुक तमुक जे जे काय सगळं तुमच्याकडे आहे, त्यांच्याकडे काय आहे?
कोणते फेसबुक फेस ठीक ठीक.
म्हणून भटक्या मुक्तांपासून तर सगळ्या ओबीसीला त्यांनी सांगितलं त्यांचा हा हक्क आहे, बाकीच्यांना हे मिळू शकत नाही. तर त्याच्यानंतर सुद्धा गडबड सुरू झाली, मराठा समाज आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे.
दिसते ना?
मग मोदी साहेबांनी ई डब्ल्यू एस म्हणजे आर्थिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या जे काही मागास आहे त्यांच्यासाठी, सामाजिक मागास त्यांना इकडे घेता येत नाही पन्नास टक्क्यात, म्हणून ते दिलं. त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा
थांबा थोडंसं, दोन मिनिट थांबा तुम्ही.
त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाज हा ऐंशी नव्वद टक्के सरकारने सांगितलं की यांनाच फायदा मिळेल, तरीसुद्धा म्हणाले की मराठा आरक्षण पाहिजे. मराठा आरक्षण दहा टक्के दिलं. काही लोकांनी ई डब्ल्यू एस ते दहा टक्के त्याचंही सर्टिफिकेट घेतलं.
मोबाईल लय मध्ये यायला.
काही लोकांनी मराठा आरक्षणाचं त्याचंही घेतलं. हे दोन्ही घेऊन आता म्हणतात की नाही ओबीसीमध्येच आम्हाला टाका. जे कुणबी आहेत त्यांना आमचा विरोध नाही. त्याच्यासाठी जे आहे हैदराबाद गॅझेटमध्ये काय म्हटलं काय ते शोधा. शिंदे समिती न्यायमूर्ती दोन वर्ष काम करते, ते गेले तेलंगणामध्ये, इकडं तिकडं हैदराबाद सगळे दोन सव्वा दोन लाख त्यांनी दिले. आता हे म्हणतात सगळ्या मराठ्यांनाच मिळालं पाहिजे. अरे काय? आणि मग त्याच्यानंतर हे अशा प्रकारचे जे आहेत तीन चार दिवस काय हैदोस मुंबई शहरामध्ये घातला, आपल्याला माहिती आहे.
मोबाईल खाली घ्या सर.
मागच्या वर्षी अख्खं बीड जाळलं ह्या जरांगेच्या
लाईव्ह गेलं तुझी.
बरोबर आहे, पण मोबाईलमध्ये आलं.
कार्यकर्त्यांनी, आणि यावर्षी मुंबईमध्ये येऊन काय केलं नाही. आणि त्या प्रेशरखाली हा जी आर निघाला आणि हा जी आर जो आहे हा ओबीसीच्या मुळावरचा आहे असं आमचं म्हणणं आहे.
सगळी बूम खाली घ्या.
आम्ही ते मुख्यमंत्र्यांना सुद्धा लेखी कळवलं आहे. हायकोर्टात सुद्धा लोक जात आहेत, जाणार आम्ही आणखी, कारण आमच्याकडे तीनशे चौ चौऱ्याहत्तर जाती आहेत. प्रत्येक जण म्हणतो की आम्ही जाणार, ठीक आहे. आता इथं जे आहे दुर्दैवाने जे आहेत ह्या आमच्या जे आहेत गरीब लोक जे आहेत कार्यकर्ते, हे पहिल्यापासून मागतात काय की बा आमचं घेऊ नका रे, तुमचं तुम्ही काय घ्यायचं ते घ्या, आमचं घेऊ नका, एवढंच. आणि त्याच्यावर सुद्धा गदा आली म्हणून तिथला जो आहे आमचा भरत कराड, हा घरात सगळ्या मुलांचे जे आहेत मुके घेतले, जवळ घेतलं, त्यानं खूप प्रेम केलं त्यांच्यावर आणि बस ओरडतच निघाला. गावचे लोक सांगतात तीन चार दिवस ते तोच म्हणत होता की संपलं आपलं, आता काय पुढं राहिलं नाही आपल्याला. आणि त्याचं आणि सगळ्यांच्या समोर त्याने उडी घेतली. लोकांनी वाचवण्याचा प्रयत्न पण केला पण तो काय वाचला नाही. आरक्षण मिळवण्यासाठी सुद्धा अनेकांच्या जे आहेत बलिदान झालं, आता वाचवण्यासाठी बलिदान करण्याची पाळी आलेली आहे. माझी विनंती या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी त्याच्यामध्ये सगळे आले भटके मुक्त बाबांनो, कोणी आत्महत्या वगैरे काय करण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही सगळे ज्यात लढतो आहोत, कोर्टात लढतो आहोत, मंत्रिमंडळात लढतो आहोत, ठिकठिकाणी जे आहेत मोर्चे गावागावात निघत आहेत. सगळे एकत्र येऊन जर वाटलं तर आणखीन काय करायला पाहिजे आहे ते सगळं आम्ही करू. आणि माझी खात्री आहे की हे आपल्या ओबीसी समाजाला निश्चितपणे आम्ही न्याय मिळवून देऊ, अशी माझी शंभर टक्के खात्री आहे. पण तुम्ही धैर्य धीर सोडू नका, तुम्ही मजबूतीनं उभं राहा.
सर
हे सगळं सांगण्यासाठी मी इथे आलो होतो आणि ह्या भरतच्या जे आहेत कुटुंबियांचं जे आहे सांत्वन करण्यासाठी.
सर सरकार तुमचं आहे, मुख्यमंत्री तुमचे आहेत, मग एवढ्या सगळ्या.